नमस्कार मित्रांनो, या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. ब्लॉगला सुरुवात करतो मित्रांनो. आता टायमिंग झाला आहे संध्याकाळच्या पाच वाजत आलेले आहेत आणि आपण ही शेरडा इथं चारायला आणलं. झोपेतनं उठलो आहे खरं तर आणि आंघोळ वगैरे केली नाही. आंघोळ करून इकडं शेरडा मागं आलेलो आहे, कारण हे बघू शकता यातलं ऊन आहे खतरनाक आणि त्यात आपल्याला शेरडा चारायचं असतात. दोनच आहेत पण नको नको वाटतंय. अहो विषय असा झाला आहे मित्रांनो, सकाळ धरणं पाच वेळा टॉयलेटला गेलो, काय पोटात काय बिघडले काय नो, सारखं टॉयलेट लागते. आता पण टॉयलेटवरनं जायला आलो. इकडं शिर्डी बांधलेली, शिर्डीकडे चाललो तिकडं. सर्वात प्रथम तर मित्रांनो हा शिर्डीला आता जवळजवळ मी घेतलेली I think एक सहा सात महिने झालेले आहेत. आणि हे बघा ही तिचे करडू ही, तर हिला पण तीन चार महिन्याची पाठ झालेली आहे आता, प्लस झाले असेल तीन चार महिने प्लस झालेले. तर मित्रांनो हा जे एक शिर्डी ना, शिर्डीला जवळजवळ मी तीन महिने झाले असते लावून, दोन ते तीन महिने झाले, हा दोन तर महिने नक्कीच झालेले आहेत. तर डॉक्टर कोण लावली, तर डॉक्टर कोण शिर्डी लावू नका, कारण का ते सक्सेस नाही होत. तर शक्यतो बोकडच ठेवा, कारण आम्ही लावलेले तीनशे रुपये पण घेतलेले पण नाही. डॉक्टरांकडून शिर्डी लावू नका, फेल जाते. माझी गेलेली तुमचे पैसे वाचवा असं म्हणून जर वाटत असेल तर डॉक्टरांकडून शिर्डी लावू नका. हे माझं सजेस्ट राहील, बाकी तुमच्या हातात आहे तुमचं काय करायचं ते. नाव बघू शकता इथं दाद्याची सायकल आहे, मॉडीफाय एकदम क्लिअर आहे, एकदम खतरनाक लेवलची दोन थ्रीमधली जी सायकल आहे ना ती एका ही या. तर मित्रांनो बघू शकता इथं कसलं हे काय लावलंय, कसलं क्वालिटी लावलं ही, हे जे डिस्क बघू शकता, हे हे कुठनं बसवलं डिस्क? होय दादा
अरे एवढं तुटलाय.
तुटलाय. आणि मग ह्याच्यावर कसं बसायचं रे?
<laughs> असं.
हां कसं बसायचं? चालव बरं एकदा, कसं चालवतो बघू,
तर मग इथं नाही चाललं.
थोडी थोडी तरी चालव बरं. चालवतोय की हो. शिरण ते शिरण ना तिची. बघा मित्रांनो कसं चालवतोय ह्यो.
दादा.
ते आणलेले डॉगसाठी. आणि विषय म्हणजे ते डॉगची जर पिटेगिरी आणली तर खात नाहीत ते, आणि त्यांना मांजराची पिटेगिरी लागते. मग मांजराची पिटेगिरी हा खातात बघा ना. आपण यमराजच्या म्हणजे इतकं मेलेला परत जिवंत केलेलं आहे ह्याला.
टमी इथं.
ह्याची काही गॅरंटी नव्हती, पण जिमीची गॅरंटी होती, पण जिमीच मेली. काय राव, काही कोणाचं खरं आहे आजकाल. आता प्रयत्न चालू आहे आता ह्याला कमीत कमी महिनाभर तरी ह्याला चांगलं खाऊस तर पिटेगिरी चालू ठेवायची. आता ह्या बघा कसं करतोय,
<laughs>
कधी देते कधी देते.
टमी टमी धर, टमी धर.
मित्रांनो पिटीगिरी खात्यात, पिटीगिरीने थोडं चांगलं सुधारण तरी खाण्यात बी सुधारणा होईल. ए बास कर, लय नको देऊ, बस ते कवर खात्या. भावांनो, दुसऱ्या दिवसाची सुरुवात आहे आणि बघू शकता तो कालचा व्लॉग होता, हे कंटिन्यू ठेवलेला आहे. बघू शकता बाहेर कसं राडा पडलेला आहे, कसं इटा वगैरे सगळं पडलेलं आहे. जसं की हे सगळे वस्तीचं फील म्हणजे गावातलं फील आहे ह्यो. <laughs> इथनं गाव आपलं जवळजवळ दीड किलोमीटर आहे. इकडं बघू शकता इथं वस्ती आहे, इकडं या साईडला वस्ती हवा अशी इकडं वस्ती वस्ती इकडं घरांची कामं चालू आहेत. आणि इकडं जर बघायचं गेलं एकही घर नाही भेटणार आपलं, फक्त एकच घर आहे एवढं इकडं. आणि तुम्हाला दाखवतो मागं इथं आपली गाडी लावलेली. आता ही गाडी ऊन आहे जरा, त्या आत लावणारे वर वर लावतो. तिकडं शिर्डी बांधलेली हवा, शिर्डी इकडं बांधलेली. आणि इकडं घर आहेत बघा इकडं मागं, इकडं आपली वस्तीवर घर. हे असं इकडलं वातावरण आहे. इथं एक काम चालू झालंय, अं, काही ते मित्राचं ते कंपाऊंड वगैरे आणलेलं आहे. आणि इथं डीपी या डीपी काही चालू नाही, डीपी बंदच आहे. आम्हाला लाईट जी आहे ती तो ही जी दिसतंय घर तिथनं आपण लाईट घेतलेली दुसऱ्या डीपीतनं. तर असं हे आपले इथलं नियोजन आहे घर आहे इकडलं. असं या प्रमाणात काय लय भारी नाही, काय एवढं हे काय नाही. हा इथं एवढंच आहे, अं, एकदम पोल्युशन वगैरे काहीच नाही, एकदम व्यवस्थित आपण नॅचरल हवा घेऊ शकतो. आणि रात्रीसुद्धा झोपताना मस्तपैकी हवा लागते, इथं काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघू शकता मस्तपैकी आता हे झाड फुटलंय. आता, अं, मागच्या महिन्यात पूर्ण पाला पाला गळायला ह्याचा आणि आता फुटलेलं आहे. आ जेवायला नको लागा, हागायला लागते मला, जुलाबाच्या गोळ्या आणायला लागतात. तर मित्रांनो इथं बघू शकता ह्यांनी सगळं के बनवलेलं आहे, पण इथं राहायला अजून नाही आले. आता बघा इथं इथं टाकल्यात, इथं काम चालू करत्यान काय नाही आपल्याला काही सांगता करत्यान, इटा वगैरे टाकल्यात म्हणल्यावर. हे इथं बघू शकता कसं आहे. मित्रांनो हा ब्लॉग मी इथंच थांबवत आहे आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कारण का काय होतं माहिती आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. फक्त सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं आहे. तर माझ्या एवढ्यासाठी करा, कारण का वाटतं मला बी वाटतं बाबा कुठेतरी फेमस बिमस हो, पण आता तुमच्यावर आहे सगळं डिपेंड.